आता 1 ते 8 ते 10 दिवसांनी एक बॉक्स मग 1-1.5 किलो मध मिळतो.
8 ते 10 दिवसामध्ये.
हा, एक बॉक्स मग.
त्यातलं मध ह्याच्यात पडणार आहे.
नाही, माशी उतरणार याच्यात खाली ती.
हे सगळं खाली
अच्छा.
आता जे माशी आपण काढलं ना ते सगळे ह्याच्यात खाली उतरणार.
उतरणार ना, आता
हा हा.
हे खाली उतरणार.
हा, इथं समोर झाल्यावरतीच माशी आतमध्ये जाणार ना, कारण मेन माशी आतमध्ये असते ना, राणी माशी.
ओके. म्हणजे माशीला आत बाहेर करायचा रस्ता तो एकच असतो.
तेव्हा माशी एकच रस्ता, हाच रस्ता.
अच्छा.
Yes.
Hello guys, welcome back to the channel. Me Tushar Pilankar तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्ही माझा कालचा vlog बघितला नसेल तर तो जाऊन आधी बघा, तर तुम्हाला कळेल की मी कुठे आहे. मी आहे panchgani मध्ये, Panchgani मराठी शब्द. तर आम्ही आलो आहे फिरायला. हा माझा दुसरा दिवस आहे panchgani चा. काल मी निघालेलो मुंबईवरून panchgani ला यायला. तर मी काल panchgani ला दुपारी पोचलो. त्यानंतर पूर्ण वेळ मी इथेच स्पेंड केला. रात्री बाहेर गेलो मार्केट फिरायला. तर तो सगळा व्हिडिओ माझा आधीच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेला, तर तो व्हिडिओ जाऊन आधी बघा, नंतर या व्हिडिओकडे या. तर ह्या व्हिडिओकडे आल्यावर आजच्या व्हिडिओबद्दल मी तुम्हाला सांगतो की आज आमचं आहे panchgani मध्ये स्टे, फुल डे. तर आता आम्ही चाललो आहे एका ठिकाणी. ती जागा अशी फार कमी लोक एक्सप्लोअर करतात. आम्ही चाललो आहे एक honey bee farming बघायला. म्हणजे इकडे एका ठिकाणी आपले ज्या मधमाशा असतात त्यांची शेती बोलू शकतो आपण एका प्रकारे. ते बघायला चाललो आहे. ते कसं करतात, काय असतात, किती प्रकारचे मधमाशा असतात, कशा प्रकारे त्यांची शेती होते, त्यांचे जे बॉक्सेस असतात त्याच्यातून मध वगैरे. आता माहीत नाही, मी व्हिडिओ बघितला आहे यूट्यूबवर, त्याच्या हिशोबाने सांगतो तुम्हाला. तर तिथे गेल्यावर मला कळेल एक्झॅक्टली की काय असतं आणि काय नाही ते. तर जाऊया तिथे. तर निघालो आहे. हा आमचा स्टे आहे. हे मागे कॉटेज आहे, एक रूम आहे आणि आतमध्ये टॉयलेट आणि आहे. छोटा पण खूप चांगला असा स्टे आहे. आणि इथे आमचं प्रायव्हेट पूल आहे. हे बघा, हे आमचं प्रायव्हेट पूल आहे. अशा प्रकारचा आमचा स्टे आहे. खूप चांगला स्टे आणि आम्ही वीक डेमध्ये आल्यामुळे आम्हाला खूप स्वस्तामध्ये हा मिळाला. तर आता आम्ही निघतो इथून. चला जाऊया honey bee farming बघायला.
तर एक शॉर्टमध्ये सांगतो, 11 वाजून 18 मिनटं झाली आहेत. आता इथून जवळजवळ 20 एक मिनटं दाखवतोय तिथे पोचायला हनी बी फार्मिंगसाठी. आता पोचलो तर आहे इथे Madhuban premium organic honey, government of Maharashtra. हे government of महाराष्ट्राचे आहे पूर्ण जागा. I love honey, Madhuban honey park.
तिकडे एकच माणूस होते, ते मला म्हणाले गाडी इकडे लावा, त्या साईडला जायचं.
हे बॉक्स दिसत आहेत येल्लो, ते सगळे ते मधमाशांचे बॉक्स आहेत, त्याच्या आतमध्ये मधमाशा आहेत. I love honey. हा ब्ल्यूवाला बॉक्स पण त्यांचाच आहे.
हो.
केवढे बॉक्स आहेत, त्या बाजूला पण आहेत. वा, हे काका आपल्याला माहिती देणार आहेत.
असं जे मधमाशा असतात ह्याच्यामध्ये तीन प्रकारच्या मधमाशा असतात, कामकरी माशी, राणी माशी, नर माशी. हा जो माशांचा प्रकार आहे तो एपिस मेलिफेरा म्हणून आहे. तर ह्याच्यामध्ये ज्या ह्या तुम्हाला सगळ्या दिसतात सगळ्या कामकरी माशा आहेत. ह्या कामकरी माशा इथून 1.5 ते 2 किलोमीटर बाहेर जाऊन मध गोळा करून परत ह्याच बॉक्समध्ये येतात. कारण राणी माशीला, प्रत्येक राणी माशीला वेगळा वास असतो. मग राणी माशीचं काम आहे अंडी घालणे, दिवसाला 150 ते 200 अंडी घालते ती पर डे. मग ह्याच्यामध्ये कामकरी मासे आहे त्यांचं काम आहे मध गोळा करणे, परागकण गोळा करणे, राणी माशी देखभाल करणे किंवा आतील साफसफाई करणे किंवा आतले जे टेम्परेचर आहे ते मेंटेन करणे, हे सगळे कामकरी मासे कामं करतात. नंतर ही जी राणी माशी, हिचं लाईफ आहे 2 ते 2.5 वर्ष. कामकरी माशीचं 2 ते 3 महिने, नराचं 50 दिवस. त्यांचं जे लाईफ जसं म्हणजे जास्त काम असेल तेवढं लाईफ त्यांचं कमी होते असं आहे. नंतर या पेटीचे दोन पार्ट असतात. हा जो खालचा भाग आहे त्याला ब्रूड चेंबर म्हणतात, एक वरती पार्ट असतो त्याला हनी चेंबर. मध काढते वेळी हनी चेंबरमधलंच पोळं काढलं जातं, खालच्या बाजूला पोळं काढलं जात नाही, कारण त्याच्यामध्ये अंडी पिला लार वगैरे असतात. ते वरच्या बाजूला एकदा पोळं काढलं की ते मशीनमध्ये टाकायचं, मशीनमध्ये फिरवलं की हवेच्या प्रेशरमुळे मध बाहेर फेकलं जातं, पोळं आहेच राहतं, पोळं काय डॅमेज होत नाही. परत पोळं याच्यामध्ये ठेवायचं, परत त्यांची पूर्ण मेहनत वाचते की पोळं बनवायची, ते लगेच मध भरतात त्यांच्यात. आता 1 ते 8 ते 10 दिवसांनी एक बॉक्स मग 1-1.5 किलो मध मिळतो.
8 ते 10 दिवसामध्ये एका बॉक्समध्ये किती किलो?
हा एक बॉक्स मग. आणि जर सीझन फ्लॉवरिंग सीझन जास्त असेल 1.5 किलो,
1 ते 1.5 किलो.
1 ते 1.5 किलो.
1.5 ते 2, हा.
हो.
आणि जर फ्लॉवरिंग सीझन जास्त असेल तर 3 ते 4 किलो मिळतो. फ्लॉवरिंग सीझन पाहिजे.
अच्छा, फ्लॉवरिंग सीझन कधी असतो?
आता मार्च एप्रिल आता 3 ते 4 किलो मिळतो. आता मार्च एप्रिलमध्ये फ्लॉवरिंग सीझन चालू आहे जांभळाचा.
अच्छा
आता जांभळाला थोडे असे कळे आलेले, हे जांभूळ मोठं झाड दिसते ना, हे जांभूळ आहे, याला थोडे कळे आलेले, ते आता फुलं.
अच्छा.
ही माशी अंडी घालते, त्या सगळ्या अंड्यांमधून मधमाशा बाहेर येतात.
कामकरी मासे बाहेर पडतात सगळ्या.
सगळ्या अंड्यांमधून.
हां, ती दोन प्रकारचे अंडे घालते, सफल आणि असफल. सफल अंड्यातून कामकरी माशी तयार होते आणि अफल अंड्यातून नर माशी तयार होते. पण ते विशिष्ट वेळेत होतं. ज्यावेळी ब्रिडिंग जादा होते, एका वेळी जास्त मधमाशा पोळ्यात निर्माण झाले तर ते क्वीन सेल मानते आणि त्या लार्व्याला ही कामकरी माशी ते रॉयल जेली नावाचं फूड असतं, ते 16 दिवस पुरवते.
अच्छा.
मग 16व्या दिवशी नवीन राणी माशी तयार होते. मग तसं काय एका बॉक्समध्ये दोन राणी माशी राहू शकत नाही.
हां, मग ती दुसरी राणी माशी.
मग ते काय करतं, राणी माशी नवीन तयार झाली की ते जुनी राणी माशी थोड्या माश्या घेईल बाहेर जाते.
हां,
दोन म्हणजे दोन, हां, जुनी जुनी नवीन तिथेच राहते.
जुनी राणी माशी नवीन तिथेच राहते.
मग ते बाबा नवीन राणी माशी आले की जुनी राणी माशी म्हणते तू राज्य कर, नवीन राज्य कर, असं आहे.
मग ते दुसरं पोळं तयार कर.
दुसरं पोळं तयार करतं, असं आहे. आणि नॅचरल कसं आम्हाला इथे ट्रेनिंग दिलं जातं. आमचे काय ते मधुक्षेत्रिक बघतात, त्यांना जर ते वाटलं की वा ठीक आहे 8-10 दिवसांना तर राणी माशी तयार होणार आहे, तर ते तेवढंच ते पोळं काढतात आणि मग दुसऱ्याकडे दुसरं बॉक्स बनवतात.
अच्छा, ते कळतं का?
म्हणजे एका पॅटरीपासून दोन बॉक्स पण बनवता येतात, असं आहे.
अच्छा, मग ते कळलं पाहिजे आपल्याला आता राणी माशी तयार होणार.
हो, ते आता आपल्याला इथे ट्रेनिंग दिलं जातं सर.
अच्छा,
आपल्याकडे ट्रेनिंग सेंटर पण आहे.
किती दिवसाचं ट्रेनिंग?
हे कमीत कमी 5 दिवसाचं ट्रेनिंग असते. हां, आणि आता आतमध्ये आपलं म्युझियम आहे आणि त्याच्या आतमध्ये विक्री चालू आहे, असं आहे.
5 दिवसाचं ट्रेनिंग. अच्छा, इथे आपल्याकडे किती प्रकारच्या माश्या आहेत?
आता आपल्याकडे एपिस हे मेलिफेरा आणि दुसरे एपिस सिराना इंडिका म्हणून छोट्या मधमाशा आहे. हे इथे आहेत इंडिका, ते भारतीय मधमाशा.
एपिस सिराना इंडिका. इंडिका, हा
भारतीय मधमाशी.
ही भारतीय आहे. आणि ही कुठली आहे मग?
हे फॉरेन कंट्रीज बेज आहे, एपिस मेलिफेरा म्हणून.
एपिस मेलिफेरा.
हे बघा, ही छोटी माशी, ही जास्त ॲग्रेसिव्ह असते.
अच्छा, हा जवळ नको जाऊ,
हां.
हां, ही थोडा अडथळा झाला तरी चावतं.
जवळ नको जाऊ.
त्या साईडला उभी राहा, समोर समोर राहा, समोरून ते अडथळा होतो असं आहे.
अच्छा.
आणि आतमध्ये म्युझियम वगैरे आहे. आणि
आणि ती आपल्या कोकणामध्ये आमच्याकडे सातेरी माशी वगैरे असते ती हीच हीच सातेरी माशी का?
सातीर हीच ना, एपिस सिराना इंडिका हीच ना सातीर. हां, ही सातीर
काय नाव त्याचं English?
Apis cerana indica.
Apis cerana.
Apis cerana indica.
दे गं थोडं. हे पण दे ना, हे घालतो.
तोंडा कशाला असू दे की काय होते, हाताला चावलं तर काय फरक पडत नाही.
तोंडाकडे येतील ना, ते हाताला जाऊ दे, जाऊ दे तरी.
राहिलं राहिलं कुठंच आहे.
हळू पाडते
मग नको नको, पडू नको पडू नको आता, राणी नको आता परत परत वर जाईल, एकदा गेली परत ती राणी नको परत आता वर.
नको फाडू नको रे, ते उडल मध्ये उडाली तर मग परत जाऊन बसेल. एकदा वरती बसले तर काय करणार नक्कीच की.
मग ती परत खाली येत नाही वर बसली की?
हा नाही नाही, ते आपण पकडल्याशिवाय पकडल्याशिवाय ठीक आहे.
राणी गेली की मग ते परत थांबणार नाही. हां धर.
ती जागा शोधणार ना दुसरी.
हां.
आता तिला ही जागा माहिती आहे ना.
त्यातलं मध ह्याच्यात पडणार आहे.
माशी साईडला
नाही, मासिक उतरणार याच्यात खाली ती.
हे सगळे खाली
अच्छा.
आता जे मासिक आपण काढलं ना ते सगळे ह्याच्यात खाली उतरणार.
उतरणार ना आता,
हां.
ते खाली उतरणार.
जाईल ना, थांब ना, नाही रे, मासिक जाणार त्याच्यात खाली ती.
नाही ते आता जाणार की, आता जाणार ते खाली.
पण हे बॉक्समधनं आता मध काढताना असं थोडं रिस्कीच आहे ना?
नाही काय तर ते सुपर असतो त्यावरती, याच्यावरती बारीक फिरमेचा सुपर असतो याच्यावरती, तो एका काढायचा असं झाडून काढायचा आणि नंतर त्याच्या मशीनमध्ये त्याचं मशीन बघा दाखवलं असेल तुम्हाला तिथं, त्या मशीनमधून गाळून घ्यायचा.
हां.
नाही, पण ते सुपर ते काढताना तेव्हा चावत नाही का माशी?
नाही नाही, त्या टायमाला आम्ही असं गेट खोलतो आणि मासिक झाडतो त्याच्यामध्ये असं करतो.
त्याला काय वेगळं
आणि जे सुपरला जे मासिक असतात ते आम्ही झाडतो सर्व पुढं. आता गेट लावलं नाही बघा पुढचं हे, ते आम्ही काढतो बाजूला मध काढण्याच्या टायमात.
ते खाली जात, मग ते आतल्या पोळ्याला हात लावला तर ते अटॅक करतात.
हां, तर आतल्या पोळला एक एकदा आपल्या अटॅक करणार त्यावरती. तर राणी मासिक असते ना, ती जी मेन असते माशी, ती आपण ज्या टायमाला ही काढायला येतो त्यामध्ये ती खाली उतारते, त्या ह्याच्यामध्ये उतारते आणि मग तो सुपर आपण उतरला की मग ती झाडली की मग ते असं मासिक अख्खं सगळं जातं. मग आपण हे वरचा आहे आम्ही टाप असं उलटा ठेवतो आणि मग काढून घ्यायचा, नंतर मग सुपर आणून परत ठेवायचं त्याच्यावर.
अच्छा,
असे बांधून दिली. हां, असे रबर लावून दिल्यामुळे हे गेली वासत.
आवाज करतायत.
हां, त्यांचा आवाज होतो.
आवाज करतायत.
ते बघा, हे त्या पेटीचं असं कंडिशन असतं.
म्हणजे ते बघ इकडे.
हां,
ती चावत नाही.
आता काय रे, पेटी फिरम्या बसत नाहीत का काय नाही त्याच्यात ती. हां, त्या पेट्या बसत नाहीत काय नाही. थांबा, तुम्हाला मासिक जास्त दाखवतो. आमचा हाय म्हणून दाखवतो मला बिंदास.
हो हो.
हे बघा.
पकडू काय मी?
हां, जरा की
मी पकडू?
सांभाळून हं.
ते काय चावत नाही मासिक, काय नाही. तुम्ही घ्या बिनधास्त, मासिक चावत नाही. या तुम्ही बिनधास्त, काय हे होत आहे तुम्हाला घ्या तुम्ही, आम्ही आहे, तुम्ही हे बिनधास्त घ्या फोटो घेतो, काय नाही.
ह्याच्यात ते वेगळे वेगळे पार्ट कसे नाही,
दादा हे फक्त पकडा ना असं.
कुठले
त्याच्यात कसे दोन पार्ट होते, वरती मधाचा पार्ट वेगळा
नाही, हे हे कसं असतं हे दाखवतो तुम्हाला, सांगतो मी तुम्हाला तर थोड्या टायमात. फोटो घेऊया तुमचा.
घ्या का.
हे बघा, हे कसं आहे माहिती आहे का, हे आम्ही काय करतो आता, हे बघा, हे आता ह्याच्यामध्ये मध, आता ह्याच्यामध्ये मध झाला आहे.
झालाय.
नव नाही, मध नाही झाला आता, असं आम्ही आपले धरा आहे का मध झाला असं झाला.
अच्छा, हां हां.
कसं माहिती आहे का, हे आम्ही मग काय करतो आता, ह्या असे घ्यायच्या आणि ते मध झालं ते मग हे माझ्या हे घ्यायचं असं, आणि मग ते इथं मासिक झाडतो आम्ही, मग ते मासिक जातं आतमध्ये, हे मासिक जातं आतमध्ये.
हम्म.
आणि मग हे ह्याची मशीन दुसरी वेगळी आहे मोठी,
ते टाकीसारखं होतं ते.
हम्म.
टाकीसारखी मोठी आहे बघा मशीन.
हां
त्या मशीनमध्ये हे मग कोंब आपण आडवा उभा ठेवतो आणि तो मध काढायचा याच्यावरती.
हां.
हे मोठी हे आहे. हे कसं असतं माहिती आहे का, याला म्हणजे हे नाही, हे जर बसत वाढली ना तर हे तुम्ही इथपर्यंत कोंब सगळे फिरमी ठेवू शकता. म्हणजे आता हे आपण कोंब म्हणतात ना, असे कोंब ठेवता आणि ते डायरेक्ट त्यामध्ये त्याची मशीन बसणे का ह्याच्यामध्ये काढायचं, याला सुपर नाही.
तो आता हम्म हम्म.
आता आपण नाही मोठ्या मोठ्या आहेत तर हा कोंब असा असतो, म्हणजे कसं ह्याच्यामध्ये मध भरतं, पॅक करतं, म्हणजे सील पॅक करतं, सील पॅक.
हम्म.
मग तो काय करतो आपण सुरीने असे बारीक सुरीने असं काढून घ्यायचा सील पॅक, इकडून काढायचा इकडून काढायचा, म्हणजे कापायचं नाही असं जास्त, वरच्यावर फक्त सील काढून घ्यायचं. आणि नंतर ही ह्या मशीनमध्ये ही त्याची मशीन आहे मोठ्या यांची.
हम्म.
आणि याच्यामध्ये हे बघा, या सगळं खाली बसाय बस घ्या बघा, त्याला बघा खाली ते बघा, त्याला थाचायचं बघा, ते बघा हे म्हणजे त्याच्यामध्ये हे आता ह्या किती बसणार, 4 फेरी बसणार याच्यामध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
आणि नंतर हे फिरवायचे बघा, हे फिरवायचे, याच्यामध्ये तो मध निघतो त्याला. हा बघा, हा सुपर, हा छोटा सुपर.
हा छोटा आहे, सातेरी माशीचा.
आता ते सुपर आता आपण साती माशी ना, याला सुपर असतो बघा तो.
हा
याला काय मेन पत्रा नाही बघा दाखवलं ना, याला ते मेन पत्रा लावतो, म्हणजे फाउंडेशन जे भेटतं इथं त्याचं आम्ही असं पूर्ण फाउंडेशन लावतो हे, आणि मग ते बरोबर व्यवस्थित वळतं.
ओके.
आपण असं मग ठेवणार त्याच्यावरती, हे असं ठेवून देणार ते सगळं, म्हणजे सगळ्या फिरमीला लावणार ते मेन पत्रा सगळ्या फिरमीला लावणार आणि तो ठेवणार आपण.
हम्म.
हम्म.
आणि त्यानंतर मग ते त्याची मशीन बघा ही आहे, ही बघा, ही असं घ्यायची, हिला पण सील पॅक आहे हा. मग नाही हिला ठेवलेलं आहे बघा, एक ठेवलेलं आहे, दाखवायसाठी ठेवले आहे.
ह्याच्यात ठेवलेलं आहे.
हे बघा, हा आता कसं या उलट्या पाट्या ठेवले, जास्त ठेवले त्यांनी, यांनी जास्त फिरमी ठेवले. हे बघा, हे असं मेन पत्र लावतात. आता याने तो बरोबर लावला नाही काय यांनी तो, हां हा बघा, हा पत्रा हा काय त्यांनी बरोबर लावलेला गेला नाही.
अच्छा, हा पत्रा लावलाय तो.
थांबा, थांब, हे पण तसलंच लावलं. हे बघा, हा मेन पत्रा, हा मेन पत्रा असा लावायला लागतो, चिटकवायचा असतो मेनाने, असं गरम मेन घ्यायचं, त्याच्यावरती वतून हे इकडं चिटकवायचा.
आणि ते मग सगळं फुल पॅक करतं. म्हणजे ते आता त्याचा कसं कोंब केला आहे असंच कोंब करतं तयारी.
मग मधमाशी त्याच्यावर कोंब तयार करणार.
हां हां, मग हेच फाउंडेशन तसं ओढतं वर, असं हे ओढून घेतं आणि ते कोंब करतं तयार. मग ते सूर्य जसं काढून घ्यायचं दोन्हीकडनं, म्हणजे शिल्प्याक झाला तर, आणि शिल्प्याक नाही झालं तर मध टाकलं ना मग असं तो घ्यायचा. आता आम्ही काय करतो, माशी हे करणार पेटीच्या समोर अशी झाडणार माशी आणि मग घेणार परत सुपरमध्ये ठेवणार.
मग त्याच्यातनं मध पडत नाही तुम्ही झाडता तेव्हा?
मध नाही पडत, ते थोडं आपलं वाईट जसं झाडायचं आणि फक्त माशी काढून घ्यायचं.
फक्त माशी.
हां, इथं समोर झाल्यावरतीच माशी आतमध्ये जाणार ना, कारण मेन माशी आतमध्ये असते ना राणी माशी, तेव्हा माशी
ओके. म्हणजे माशीला आत बाहेर करायचा रस्ता तो एकच असतो.
एकच रस्ता, हाच रस्ता.
अच्छा. तर आता आम्ही इथून निघतोय. तुम्हाला मधमाशी आणि मधाबद्दल माहिती आम्ही जी काय पुरवली त्याबद्दल तुम्हाला थोडंफार नॉलेज भेटलंच असेल. तर हे जे आहे हे महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं आहे. इथे मागे तुम्ही वाचू शकता, मध संचालनालय, महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळ त्यांचं आहे हे. आता निघतो इथून. टाईम झाला आहे 1:45, जवळजवळ 2-1 तास आम्ही इथे घालवलं, बराच वेळ गेला इथे. आणि तिथे जेवून आम्ही जाऊ आपल्या रूमवर. प्लॅनमध्ये थोडा चेंज, आम्ही आलो आहे mapro garden ला. आम्ही नाही गेलो mahabaleshwar ला, तिकडे खूप ट्रॅफिक लागलं होतं. मग आम्ही विचार केला mahabaleshwar मार्केट फिरण्यापेक्षा, टाईम वेस्ट करण्यापेक्षा निघूया सरळ आणि इथे आम्ही थोडंफार खाऊ आणि जाऊ आपल्या रूमवर, असं प्लॅन आहे.
एक Italian thin crust pizza और strawberry, fresh strawberry ice cream with.
Fresh strawberry cream.
हाँ.
हे पूर्ण स्ट्रॉबेरी garden आहे हे दिसतंय ते. एवढे छोटे छोटे स्ट्रॉबेरीज पण लागलेले दिसत आहेत. त्या कॅमेरामध्ये येणार की नाही माहीत नाही, पण दिसतंय, खूप मस्त वाटतंय. आणि हा सीझन पण आहे स्ट्रॉबेरीचा ॲक्च्युली.
हे व्हाईट फ्लावर्स आहेत ना, त्याच्यामधनं छोटे छोटे स्ट्रॉबेरीज येतात. त्याच्यामधनं ते लाईट ग्रीन कलरचं बेबी स्ट्रॉबेरी आहे. मग नंतर मग तयार झालेले रेड कलरचे स्ट्रॉबेरीज पण बरेच आहेत. इथे पण आहेत, तिथे पण आहेत.
हो झालं, आता निघालो इथून, आता चाललोय हॉटेलकडे, जाऊन आराम करूया हॉटेलवर. आजचा दिवस इथे संपतोय आपला, म्हणजे ट्रॅव्हल नाही आहे आता जास्त.
फोटो काढू.
कुतुबशहाने पिसाळलेला हत्ती आणला, मैदानामध्ये सोडला आणि राजाने आपल्या एका मावळ्याला उतरवलं. त्यांचं नाव येसाजी कंक.
यशाची कंक.
दोघांची झुंज झाली. हत्तीची उडीत, एका उडीत हत्तीची सोंड कापली. हत्ती नंगा सोडा आहे तसं पळून गेला. हे राजांनी सिद्ध करून दाखवलं कुतुबशहाला.